रेशन पोर्टेबिलिटीचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या कमी असून सुविधेचा लाभ घेण्याचे प्रमाण अद्याप वाढलेले नाही. शहर बदलले तरी नवे रेशन कार्ड काढण्याची गरज नाही. रेशन पोर्टेबिलिटीचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर परराज्यातून तसेच परजिल्ह्यातून येणाऱ्या नागरिकांसाठी रेशन सुविधा मिळावी यासाठी शासनाने हा निर्णय घेतला असला तरी अद्याप या निर्णयाला म्हणावा तसा प्रतिसाद पाहावयास मिळाला नसल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. शहरामध्ये स्थलांतर झालेल्या नागरिकांनी रेशन दुकानदार बदलण्यासाठी यामध्ये एक हजार कार्डधारकांचा समावेश आहे, तर इतर जिल्ह्यातून आलेल्या नागरिकांचा यामध्ये अद्याप समावेश नाही. बी पी एल सहासष्ट हजार एकशे पाच, अंत्योदय बहात्तर हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, केशरी चार लाख चोवीस हजार सहाशे चोवीस असे एकूण पाच लाख त्रेसष्ट हजार एकशे सतरा रेशन कार्डधारक आहेत. रेशन कार्ड पोर्टेबिलिटीची सुविधा शासनाने दिली असून त्यामध्ये नागरिकांनी मागणी केली असेल त्यानुसार ही सुविधा देण्यात येत असल्याचे पुरवठा विभागाच्या वतीनं सांगण्यात आलंय. अन्य राज्यामधून कामाच्या शोधार्थ मोठ्या महानगरांमध्ये जाणाऱ्या नागरिकांना त्या शहरांमध्ये गेल्यानंतर त्यांना रेशन कार्ड काढण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये खेटे मारण्याची अजिबात गरज नाही. उलट मूळ रेशन कार्डच्या आधारे त्यांना शहरातील स्वस्त धान्य दुकानातून धान्य मिळणार आहे. केंद्रीय अन्न आणि सार्वजनिक पुरवठा व्यवस्था मंत्रालय प्रवासी, विशेषतः कामगार, मजूर, नोकरदार व्यक्तींच्या मदतीसाठी एक विशेष योजना सुरू केली आहे. या योजनेला आधार कार्डची जोड देण्यात आली आहे. आधार कार्ड नंबरच्या आधारे जुने रेशन कार्ड दाखवून नव्या किंवा बदलीच्या ठिकाणी पुरवठा अधिकाऱ्यांकडून नोंदणीकृत करता येईल. त्यानंतर त्या कार्डच्या आधारे ग्राहकाला धान्य मिळवता येते.